तुमचा काही अनुभव?
माझे दीर त्या पादुका डोक्यावर घेऊन भाकरीवर ओम दिस पोथीमध्ये वाचता वाचता विभूती जसं ओपन झालं तसं मला अतिशय आनंद झाला. मोठं गंडांतर म्हणजे आज स्फोट झाला असता आणि मी घसर.
जय गजानन. आज आपल्यासोबत सौ वैशालीताई सावरकर आहे. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज ही पोथी श्री दिलीपराव सावरकर यांनी लिहिली, तेव्हा त्यांच्या बहिणी सौ वैशालीताई सावरकर तिथे उपस्थित होत्या. तर आज आपण त्यांचे अनुभव जाणून घेऊ आणि ते अनुभव आपण सर्वांपर्यंत प्रसारित करू. तर आपण स्वागत करू सौ वैशालीताई सावरकर यांचे. जय गजानन.
जय गजानन.
ताई, जेव्हा श्री दिलीप सावरकर हे पोथी लिहित होते माझे सद्गुरू श्री गजानन महाराज, तेव्हा तिथे तुम्ही उपस्थित होता. तर त्यांचा काही अनुभव, तुमचा काही अनुभव, किंवा तुम्हाला तेव्हापासून ओढ लागली गजानन महाराजांची की आधीपासून तुम्हाला ओढ आहे, हे आपण सर्वांबरोबर शेअर करा असं मला वाटतं.
जे दीर पारायण करायचे, जाऊबाई पण पारायण करायच्या, तेव्हापासनं मग त्यांच्या सेवेमध्ये मी पण सहभाग घ्यायची आणि तो सहभाग घेता घेता मला महाराजांची ओढ लागली.
हम्म. हम्म. हम्म.
ओढ लागल्यामुळे मग ते पारायण करायचे, मग आम्ही प्रसाद करायचं, असं करून करून त्या गोष्टीला वीस वर्ष गेले. आणि त्याच्यानंतर मग ते महाराजांच्या मंदिरामध्ये पादुका यायच्या, मग त्यांनी ते पादुका आणायसाठी प्रयत्न केला, मग आमच्याकडे पादुका यायच्या. मग ते आपण रात्री अकरा साडे अकरा अशा मुंडगावच्या पादुका यायच्या, त्या मंदिरात यायच्या.
पादुका म्हणजे मुंडगावच्या पादुकांची गोष्ट. हा.
तिथून मग माझे दीर प्रयत्न करायचे त्या मुंडगावच्या पादुका आणायचे.
हम्म.
मग त्या रात्री आमच्या अकरा साडे अकरा पावणे बारा अशा आमच्या घरी यायच्या. मग आम्ही वेटाळ्यातले सगळे मिळून त्याची तयारी करत असो, त्या नामस्मरण महाराजांचं आणि त्या पादुका येणार बा म्हणजे सकाळपासून आमची तयारी चालू राहायची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग ते पादुका अकरा साडे अकराच्या दरम्यान यायच्या. मग त्यानिमित्त हार करणं, महाराजांसाठी प्रसाद बनवणं, हे सगळं मग आम्ही करायचं. मग त्या रात्री अकरा साडे अकराची वाजता पादुका यायच्या.
हम्म.
आणि त्या पादुका आल्यानंतर मग आम्ही माझे दीर त्या पादुका डोक्यावर घेऊन घराच्या म्हणजे दरवाजात यायचे. मग त्यांच्या आम्ही पायघड्या घालायचं, त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करायचं आणि मग त्या पादुका देवघराजवळ ठेवून पूजा करायचं.
हम्म.
ते ब्राह्मण यायचे, ते ब्राह्मण मग त्यांच्या सोबत मग ते पूजा करायचे.
हम्म.
आणि पूजा केल्यानंतर महाआरती व्हायची. भक्तगण असायचे सर्वजण, दोन आमचे रूम भरून असायचे. आणि मग ते महाआरती झाल्यानंतर प्रसाद वाटप व्हायचा.
याद्वारे तुमचा काही अनुभव, की जेव्हा ते श्री दिलीप सावरकर पोथी लिहित होते तेव्हा पण काही अनुभव आलेच असतील?
अनुभव आहेत ना. ते पोथी वाचायचे, ते पोथी वाचायचे, आम्ही दोघी जावा प्रसाद बनायचं. वरण, भात, भाजी, पोळी, झुणका भाकर, मोदक, गजानन आवडीचे पदार्थ बनवायचे.
म्हणजे गजानन महाराजांच्या आवडीचे पदार्थ. हं.
मग त्यांची पोथी होतपर्यंत आम्ही तो पूर्ण स्वयंपाक करायचं आणि स्वयंपाक केल्यानंतर महाराजांसाठी तो नैवेद्य अर्पण करायचं तिथे.
हं. हं, हं.
आणि मग त्यांची पोथी झाल्यानंतर तो नैवेद्य करायचा आम्ही. आणि नैवेद्य झाला की मग आरती करायचं सहकुटुंब सगळे घरातले.
हं.
आणि मग आरती झाली की मग महाराजांची बावन्नी, महाराजांचं अष्टक हे म्हणायचं आणि मग सर्व एक एक जण तिथे नतमस्तक व्हायचं.
हं.
मग ते नतमस्तक झाल्यानंतर तिथे आम्हाला त्या भाकरीवर, प्रसादाच्या त्या भाकरीवर ओम दिसला.
म्हणजे जो प्रसाद तुम्ही दाखवला त्या भाकरीवर.
हा जो प्रसाद आम्ही महाराजांना ग्रह दाखवला त्या प्रसादावर आम्हाला ओम दिसला.
हं. हं.
आणि तो ओम दिसल्यानंतर आम्ही घरातल्या सर्वांना सांगितलं. मग तो सर्वांना तो ओम बघून आनंद झाला,
गजानन महाराजांनी ओम रूपात दर्शन दिले.
दर्शन दिलं, ओम रूपात दर्शन दिलं. आणि पुन्हा धीराला माझ्या त्या पोथीमध्ये वाचता वाचता विभूती आली.
ती जी पोथी आहे दासगणूंची.
पोथी आहे महाराजांची, हा त्याच्यामध्ये विभूती आली.
हं. म्हणजे तो पण एक वे- म्हणजे वेगळाच अनुभव आहे की विभूती अशी बंद पानामध्ये कशी राहील, ते खूप छान अनुभव आहे.
अनु
आणखी तुमचा स्वतःचा काही अनुभव जो वीस वर्षाच्या नंतरचा?
हा ते वीस, हा मग मला वीस वर्ष झाले. त्या वीस वर्ष मी महाराजांच्या सेवेत होती. त्याच्यानंतर मला मुलाकडे मुंबईला जाय जावं लागलं. मग एक माझा मुंबईचा अनुभव आहे.
हा तुमच्या स्वतःचा अनुभव आहे.
हा हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
हं, हं,
मग मुंबईला एक वर्षाचा प्रगट दिन होता. प्रगट दिनाला मग ठरवलं की पारायण करायचं. मग माझी सूनबाई म्हणाली ठीक आहे करा तुम्ही पारायण. मग मी तीन दिवसाचं पारायण ठरवलं.
हं.
मग तीन दिवसाच्या पारायणामध्ये माझे दोन दिवस झाले. तिसऱ्या दिवशी पारायण आटोपलं. मग तो महाप्रसाद करायसाठी मग मी कुकर आणि भाजी ठेवली गॅसवर.
हं.
आणि मग ती सामान आणायला गेली होती सुनबाई, ती आली. मग ती आल्यानंतर तिच्याजवळ पुष्कळ सामान होतं. तिने म्हणून मला आवाज दिला, आई म्हणून.
हं.
जसा आवाज दिला तशीच मी बाहेर आली. बाहेर आल्याबरोबर हवा आल्यामुळे माझं मेन गेट लागलं आणि लॉक झालं.
हं, हं. मेन गेटच आणि गॅसवर कुकर, भाजी होतीच.
मेन गेट लॉक झालं. कुकर भाजी होती. मेन गेट लॉक झालं. मग मला एकदम धसकन झालं.
हं.
मी तिला म्हटलं अगं स्नेहा हे कसं झालं?
आणि चाबी दोघींकडे नाही.
नाही, फक्त तिच्याजवळ मोबाईल होता, माझा मोबाईल पण आतमध्येच होता.
हं, हं.
मी तिला म्हटलं अगं मेन गेट लॉक झालं. म्हणे आता कसं करायचं? म्हटलं बघ ना.
हं.
मग मी महाराजांचा धावा केला. दुसरं माझ्याजवळ काही
ऑप्शनच नव्हता.
ऑप्शन नव्हतं. मी महाराजांचा धावा केला. म्हटलं आता काय करायचं, महाराजच तारतील जे करतील ते, बाकी कोणीच करू शकत नाही.
नाही, ते तर आहेच.
मग मी महाराजांचा धावा केला. मग तिला म्हटलं आता तुझ्याजवळ मोबाईल आहे, मला मोबाईल दे.
हं.
मग मी गार्डला फोन लावला, त्यांना विचारलं. मी म्हटलं जर तुम्ही करत असेल तर मला काही मदत करू शकता का? तर ते म्हणाले की मदत तर मी करू शकतो, पण चाबी बनवावं लागेल, कारण की माझ्याजवळ नाही आहे.
हं. म्हणजे म्हणजे साधारण एक ते दीड तास.
त्या गो त्या गोष्टीला एक तास वगैरे, अर्धा तास एक तास लागेल.
हं.
मी म्हटलं अर्धा तास एक तास म्हटलं हे किती मोठं गंडांतर आहे.
हं.
मग मी म्हटलं आता काय, मग महाराजाचं नामस्मरण चालूच होतं.
हं.
तिला म्हटलं तू पण कर, मी पण करते. महाराजांचं नामस्मरण करता करता माझ्या मैत्रिणी आल्या. त्या म्हणाल्या काय झालं होतं ताई? तर मी म्हटलं काही नाही, माझं मेन गेट हवेनी लागलं, लॉक झालं. त्यामुळे ठीक आहे. आम्ही म्हटलं आम्ही दोघींनी प्रयत्न केला, ठोकून बघितलं, सर्व केलं, पण त्याला यश आलेलं नाही, तर तुम्ही बघा. तर त्यांनी जसा हात लावला तसंच ते मेन गेट ओपन झालं.
ओपन.
जसं ओपन झालं तसं मला अतिशय आनंद झाला.
हां.
म्हणजे तो आनंद मी कसा सांगावा हेच मला कळत नाही. इतका आनंद झाला की म्हटलं महाराज स्वतः आले माऊलीच्या रूपात, माऊलीच्या रूपात ते आले आणि माझं मेन गेट त्यांनी उघडून दिलं.
बरोबर आहे. माऊलींच्या रूपात ते येऊन त्यांनी
म्हणजे हा होती आणि तो गॅस चालू, म्हणजे हे किती मोठं गंडांतर.
आणि गॅसवर भाजी होती. गॅस चालू.
म्हणजे आज स्फोट झाला असता तर कितीतरी लोकांचे हे होत, हा जीव जाण्याचे हे होते ना, पण तेवढंही ते गंडांतर टाळलं महाराजांनी.
सतत गॅस म्हणजे जवळ-जवळ पंधरा ते वीस मिनिटं सुरू राहिल्यावर काय? चालेल. आणि तुम्ही तेव्हा पारायण करत होते, महाराजांचं नामस्मरण करत होते.
हा, आणि महाराजांचं नामस्मरण प्रसाद हा चालू होता.
तुम्ही अनुभव सांगितला आहे, ते सर्वांना कळलं की नामस्मरण हे कलियुगामध्ये खूप जास्त महत्वाचं आहे. आणखी काही अनुभव?
आणखी मग एक माझं हाताचं झालं, ते पण महाराजांनीच टाळलं.
हं. अच्छा.
म्हणजे मी भाजीचा गंज घेऊन आली आणि अगदी देवाऱ्यासमोर ते भाजीचा कसा माझा, ही आता प्रगट दिनाची दोन दोन हजार चोवीस ची, म्हणजे प्रगट दिनाला दोन तीन दिवसच होते.
ही कधीची गोष्ट आहे? म्हणजे दोन हजार चोवीस. हं, हं. हं.
मी स्वयंपाकघरात चारच पावलं आली, देवघरासमोर तो निसटला गंज आणि मी घसरली. पण महाराजांनी कमरेला नाही, पायाला नाही, डोक्याला तर अजिबात नाही, म्हणजे कुठेच नाही, खरचटला सुद्धा नाही मला. फक्त माझ्या हातावर, म्हणजे ऑपरेशनची वेळ आली, पण ते ऑपरेशन इतकं सहजासहजी झालं की मला दुखणं नाही, काही नाही. म्हणजे मला कधी माझा हात सुद्धा दुखला नाही, काहीच झालेलं नाही.
काहीच नाही. हं, हं.
आणि आता दोन महिने त्या गोष्टी झाल्या आणि अगदी प्रगट दिनाच्या आदल्या दिवशी मी घरी आली. म्हणजे महाराजांना वाटलं की आपला भक्त हा आपल्याच घरी पाहिजे, आपल्या घरी असलं की जो जे नामस्मरण होतं ते खरं असतं.
म्हणजे बरोबर आहे.
आणि मग दोन महिन्यात माझा हात इतका व्यवस्थित केला महाराजांनी की आता मी या हाताने जेवण म्हणजे थोडे कामं होऊ शकतं.
बरं. आता तुम्ही ताई, तुमचा खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमच्यासोबत आले आणि आम्हाला सर्वांना तुम्ही तुमचे अनुभव सांगितले, त्याच्यासाठी मी तुमचा खूप खूप आभार मानते. तर कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन.
जय गजानन. श्री गजानन.
श्री गजानन.